हो, दिव्या देशमुख हिचा नागरिक सत्कार अ, करण्यात आलेला आहे, काय सांगता?
खाली कर, खाली कर, खाली कर ना, कॅमेरा नाही येत.
आज सर्वांकरताच अतिशय आनंदाचा दिवस आहे की आपल्या महाराष्ट्राची बुद्धिबळपटू दिव्या देशमुख हिने भारताचं नाव जागतिक स्तरावर नेलेलं आहे आणि जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये ही स्पर्धा तिने जिंकलेली आहे. आणि म्हणूनच आज तिचा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नागरी सत्कार आपण केला. तीन कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने तिला ही स्पर्धा जिंकल्याबद्दल पुरस्कार दिलेला आहे. केवळ एकोणीसा एकोणीस वर्षाची ही कन्या, हिने भारताची पहिली ग्रँडमास्टर महिला म्हणून या ठिकाणी ही स्पर्धा जिंकलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये तिच्याकडनं भारताला खूप अपेक्षा आहेत. वेगवेगळ्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धांमध्ये ती भारताचं नाव उंच करेल. एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आतापर्यंत महिला बुद्धिबळामध्ये चीनच्या बुद्धिबळपटूंचा बोलबाला होता, पण यावेळी जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत दोन्हीही महिला या भारताच्या पोचल्या. कोनेरू हम्पू हम्पी आणि आपली दिव्या देशमुख, आणि दिव्यानी ही स्पर्धा जिंकलेली आहे. नागपूरकर असलेल्या दिव्याचा आणि महाराष्ट्राची कन्या असलेल्या दिव्याचा आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून तिचा सत्कार आम्ही केला आहे.
चीनचं वर्चस्व मोडीत काढत ज्या पद्धतीने दिव्या पुढे गेली आहे, बुद्धिबळाच्या पटलावर नागपूरकरांचं वर्चस्व दिसत आहे, पण राजकारणाच्या पटलावर सुद्धा तुमचं आता कौतुक केलं आहे आणि त्यावरून विरोधक सुद्धा एकत्र येऊन टीका करताय. राज ठाकरे यांनी टीका केलेली आहे, अर्बन नक्षल करून एकदा अटक करा तुमच्या.
हा?
राज ठाकरे अर्बन
राज राज ठाकरे म्हटले अर्बन नक्षल म्हणून एकदा अटक करून दाखवा, मग आम्ही काय
कोणाला अटक करायची?
आम्हाला- आम्ही कार्यकर्त्यांना अटक करून दाखवा.
त्यांच्याकरता बनलेलाच नाही कायदा, तर त्यांना का? तुम्ही अर्बन नक्षल सारखे वागाल तर तुमची अटक होईल. तुम्ही अर्बन नक्षल सारखे वागत नाही, त्यामुळे तुमची अटक करायचं कारण नाही. मला असं वाटतं की अशा प्रकारे कायदे जे बनतात, जे लोक कायद्याच्या विरोधात वागतील त्यांच्याकरता तो कायदा आहे. आंदोलकांच्या विरुद्ध हा कायदा नाही, सरकारच्या विरुद्ध बोलायच्या याच्यामध्ये पूर्ण मुभा आहे, त्याच्या विरुद्ध हा कायदा नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे काही कमेंट्स आहेत, हा कायदा न वाचता केलेले कमेंट.
भाऊ, त्यांनी असे म्हटलेलं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लहान.
उद्धव ठाकरे पण.